शेलारांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी बोलणं टाळलं. सावरकर यांच्या संदर्भात केलं होतं वक्तव्य. पत्रकारांच्या प्रश्नावर अजित पवारांनी बोलणं टाळलं. राष्ट्रवादीला सावरकरांचे विचार मान्य करावे लागतील, भाजप नेते आशिष शेलार यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचा पलटवार. अग्निवीरांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय, शासकीय निमशासकीय नोकरी देण्याचा फडणवीस सरकारचा प्रयत्न. कर्नल दीपक ओकजींच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगटाची स्थापना. मनसेचे संतोष धुरी यांचा भाजपत प्रवेश, आणखी दोन जणांचा शिवसेनेत प्रवेश. प्रवक्ते हेमंत कांबळे, सरचिटणीस राजा चौगुले शिवसेनेत. संदीप देशपांडे आज राज ठाकरेंच्या भेटीला जाणार. संतोष धुरींच्या प्रवेशाबाबत संदीप देशपांडे करणार चर्चा. तसंच संदीप देशपांडे नाराज असल्याची चर्चा. सांगलीमध्ये ठाकरेंच्या उमेदवाराच्या आईचा आत्महत्येचा प्रयत्न, काँग्रेसने दबाव टाकला असल्याचा केला आरोप. राऊत आणि अंधारे आवळे जावळे भाऊ बहीण, राऊतांच्या बोलण्यामुळे त्यांच्या पक्षाचाच नंबर खाली जाईल, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली टीका. भाजप कार्यालयात हिंदुत्वाचं दर्शन, भाजप कार्यालयात प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमा, विजयाचे शुभसंकेत मानून भाजप कार्यालयात गाय वासरूची स्थापना. निवडणुकीमध्ये पैसे वाटत असतील तर ते पैसे घ्या आणि वाटलेल्या पैशामध्ये शौचालय बांधा, ओवेसींचा लातूरमध्ये मतदारांना अजब सल्ला. शेलारांना संविधान मान्य आहे की नाही? राष्ट्रवादीची घोडदौड होत असल्यानं टीका केली जाते, सूरज चव्हाण यांची आशिष शेलारांवर टीका.
Police Maza Newsच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.